हॅलो, हाय, नमस्कार. मी तुमच्या सर्वांचा लाडका किरू. आज आम्ही आलेलो होतो इचलकरंजीमध्ये अनुष्काच्या घरी आणि इथून आम्हाला जायचं होतं सांगली लावणी महोत्सवला. सो आम्ही आमचं सकाळी लवकर आवरून आम्ही निघालो होतो लावणी महोत्सवसाठी. आम्हाला इथे भंडारे सर जाताना बाय बाय म्हणत होते. त्याच्यानंतर काकाचं आणि आमचं जरा चेष्टा चालू होती. मग काका आली व्हिडिओमध्ये, काका बोलले बघा.
चला, आता आम्ही निघालोय सांगलीच्या दिशेने आणि इथून शांतिनिकेतनची स्पर्धा मोठी आहे, लावणी स्पर्धा.
तिकडं चाललो.
जरा आमचे किरण सर जरा टेन्शनमध्ये आहेत.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, श्री स्वामी समर्थ महाराज की.
आणि आम्ही फायनली इचलकरंजीमध्ये निघलो आणि आमचं चालू होतं की पटकन जाऊन पटकन आवरायला घ्यायचं, कारण की सांगली लावणी महोत्सवची स्पर्धा ही डेला असती, नाईटला नसती आहे. आणि आम्हाला रात्रीचं कॉम्पिटिशन करून आम्हाला थोडा उशीरच झालेला उठायला, त्याच्यामुळे आम्हाला जायला पण थोडा लेट झाला होता. तर आमचं चालू होतं की पटपट जायचं आणि फायनली आम्ही सांगलीमध्ये पोहोचलो होतो. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की ही आहे सांगलीची पंचगंगा. आणि आमचं गाडीमध्ये आमचं मस्ती गाणे वगैरे चालू असतात, कारण की आम्हाला गाडीमध्ये आम्ही प्रॅक्टिस वगैरे कंटिन्यू करत असतो. असं म्हणजे सृष्टीचं आमचे गाणे कुठलं करायचं, कुठलं नाही, किंवा नवीन काही स्टेप्स वगैरे भेटतील का, किंवा असं आमचं चालू असतं. तेवढ्यात आमच्या काकांनी लावला गॉगल हिरोसारखा आणि आमचे काका काकी असले की आमचा खरंच खूप सारा एन्जॉय होतो. आणि तिथं आम्ही सांगली लावणी महोत्सवमध्ये जवळपास पोचलो होतो. इथं म्हणजे 4-5 किलोमीटरच राहिलं होतं. मग आम्ही तिथं गेल्याच्यानंतर आम्ही तिथं खूप दिवसांनी सृष्टीचं आमचं चालू होतं की बिफोर आफ्टरचा व्हिडिओ काढला नाही आहे आपण, तर आपण बिफोर आफ्टरचा व्हिडिओ घेऊयात. मग त्याच्यासाठी अगोदर आम्ही बिफोर आफ्टरचा शूट करून घेतला आणि शूट झाल्याच्यानंतर आम्ही मेकअपला बसलो आणि मेकअप झाला की लगेच हा आहे माझा फायनल लुक. मी केला तुम्हाला मुजरा आणि सांगा माझा लुक कसा दिसतोय. त्याच्यानंतर आम्ही केला बिफोर आफ्टरचा शूट केला. आफ्टरचा शूट केल्याच्यानंतर आम्ही आमचं सगळं आवरून घेतलं, कारण की आवरायला पण थोडं बराच उशीर लागला.
थांब ना, व्हिडिओ काढतोय की.
त्याच्यानंतर मला सृष्टीने खूप परेशान केला होता आज.
असंच करते मला ही, मला लय परेशान करते, इरिटेट करते, नुसती बडबड करते आणि खदुशी खदुशी, हातकुरी हातकुरी हातकुरी, मुद्दाम करायचं, मुद्दाम करायचं.
त्याच्यानंतर आम्ही गेलो डान्स बघायला, पण तेवढ्यात आमची मैत्रीण आली होती आखी. मग काका आम्हाला म्हणले की जा, तुम्हाला बस स्टँडवर जायचं आहे आखीला आणायला. मग त्याच्यानंतर संदीप दादा, मी आणि सृष्टी आम्ही तिला आणायला चाललेलो.
जाऊ दे, लाईटीत जाऊ दे.
किरण सरांना लॉंग ड्राईव्हला घेऊन चाललोय मी.
कुठं? बस स्टँडला?
Long drive.
कुठं चाललंय तेच माहित नाही.
नाही, लॉंग ड्राईव्ह म्हणजे लई लांब असतं ना ते.
मग फायनली आम्ही आखीला घेतलं.
इथे चालली की बस
आखीला घेतानाचा व्हिडिओ राहिला, पण घेऊन आम्ही मग नंतर निकालाला आलो आणि हा आहे रिझल्ट.
आणि या स्पर्धेतील प्रथम क्रमांक अर्थात पुरुष गट लावणी स्पर्धा विजेता आहे प्रथम क्रमांकाचा मानकरी Kiran Madke.
Kiran Madke.
5,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी Kiran Madke या कलाकाराला मिळत आहे. सर्व पुरुष गट लावणी विभागातील सर्व कलाकारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. भावी वाटचालीसाठी खूप.
आणि हा इथं ह्यांचा सगळ्यांचा एन्जॉय चालू होता, डान्स चालू होता. मी रिझल्टचा व्हिडिओ कधी टाकत नाही, कारण की जे रिझल्ट असतात त्याचा व्हिडिओ काय टाकत नाही. पण आज ह्यांचा सगळा डान्स चालू होता, ते म्हणले की आज जरा शूट टाकूया सर. आणि मग ही आहे आकांक्षा, हिला आम्ही अक्की अक्की बोलतो सगळे लाडाने. आम्ही हिलाच आणायला आता गेलेलो स्टँडवरती. आल्याच्यानंतर तिनं खूप एन्जॉय केला सगळ्यांसोबत, धिंगामस्ती झाली. मग आम्ही निघालो घरी, कारण की मी आज इकडं वडूजला नव्हतो चाललेलो, अनुष्काकडे चाललेलो ह्याच्यासाठी इचलकरंजीला, कारण की तिची खूप दिवसाची त्यांची मला घेऊन जायची त्यांची इच्छा होती की नाही सर तुम्ही आमच्याकडे चला चला. मग आता मी त्यांच्याकडे चाललो होतो 2-3 दिवसासाठी राहण्यासाठी. बघता बघता मला तिकडून यायला खूप उशीर झाला होता. रात्रीचे 9:30 वाजले होते बहुतेक. आणि आम्ही जेवण होतं केलं, तर आम्ही मग फायनली हॉटेलमध्ये जेवायला गेलो.
काय खाल्लंस?
ही आहे अनुष्का. <laughs> तिला मी विचारलेलं की तुला काय खायचं वगैरे असं, म्हणजे जेवणं झाली ते आमची. आणि हे आहेत भंडारे सर, जेवण करत होतो.
झालं का व्यवस्थित जेवण?
जेवण झालेलं आमचं. त्याच्यानंतर आम्ही आलो घरी आणि घरी येऊन आम्ही केला आराम. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक कमेंट शेअर नक्कीच करा. Thank you.